पुणे हे विद्येचे माहेरघर राहिले का असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. कारण इथं आता शिक्षण कमी आणि बाकीचेच उद्योग जास्त चालतात. सोबतच गुंडगिरीचं प्रमाण हे इतर शहरांपेक्षा पुण्यात सर्वाधिक असल्याचं दिसतंय. दर दोन चार महिन्याला एक गुंड रस्त्यावर उतरून ठोठो आवाज काढतोय आणि पोलीस हातावर हात ठेवून बसलेत. पुण्याचे पोलीस आयुक्त असलेले अमितेश कुमार यांनी पुण्यात आल्या आल्यास दोन अडीचशे गुंडांची परेड घेतली होती, त्यांना तंबीही दिली होती. पण त्याचा उपयोग काय झाला? पुण्यात पोलिसांचं काहीच चालत नाही. इथल्या पोलिसांना कोणीतरी ऑपरेट करतो, त्यामुळे इथं गुंडगिरी फोफवली आहे असा आरोप होतोय. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर तर पुण्याची इब्रतच चव्हाट्यावर आली होती आणि आता आंदेकर टोळीने आयुष कोमकरीची हत्या करून पोलिसांच्या नाकर्तेपणावर बोटच ठेवले. पुण्याला अजित पवार यांच्यासारखा खमक्या पालकमंत्री असताना अशा घटना का घडतायत? अजित पवारही कुठं ना कुठं पुण्यातील गुंडगिरी वाढवायला जबाबदार आहेत का? अजित पवार बीडचेही पालकमंत्री आहे. बीडमध्ये गुंडगिरी वाढली म्हणून मीडियाने प्रचंड बोंब मारली. बीडचा बिहार झालाय म्हणूनही टीका केली. पण खरंच तसं आहे का? बीडपेक्षा पुण्यात कितीतरी पट अधिक गुंड आहेत आणि या गुंडांचा व्यवसाय एकच, तो म्हणजे कंपन्या आणि कन्स्ट्रक्शन व्यावसायिकांकडून खंडण्या उकळणे, अपहरण करणे. मागे एकाने कोथरूडमध्ये बॅनर लावत कोथरूडचं बीड होऊ देऊ नका अशी साथ घातली होती. पण आज काय परिस्थिती आहे? पुण्याचं बीड नाही तर बिहार झालंय आणि तो आज नाही तर गेले कित्येक वर्षापासून झालाय. तो कोणामुळे झालाय? पुण्यात असे कोणकोणते गुंड आहेत ज्यांचं पोलीस काहीच करू शकले नाही, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. पुण्यात गेल्या काही वर्षात गुंडगिरी प्रचंड वाढली आहे. या गुंडगिरीमुळे पुण्यातून I T कंपन्या निघून जात आहे असं एकदा अजित पवारांनीच म्हटलं होतं. त्याला कारण काय तर पुण्यातील गुंड, कोयता गँग, टोळी युद्ध, खून, बलात्कार यामुळे पुण्यात महिला मुली सुरक्षित नाही. म्हणूनच भर बस स्थानकात महिलेवर अत्याचार होतो आणि उच्चभ्रू कुटुंबात वैष्णवी हगवणे सारखे प्रकरण घडतं. पण त्याचबरोबर पुण्यातील गुंडांना राजाश्रय दिल्यामुळे अनेक गुंडांची हिंमत वाढली आहे. हे गुंड राजकीय पक्षाचे पदाधिकारी बनलेत. पांढऱ्या कपड्यांची झूल त्यांनी पांघरली असली तरी त्यांनी त्यांचा मूळ पेशा सोडलेला नाही. या गुंडांच्या यादीत पहिला क्रमांक लागतो तो गजा मारणे या गुंडाचा. गजा मारणे हा सध्या तुरुंगात असला तरी त्याची जेव्हा राजकारण्यांना गरज असते त्यावेळी तो बाहेरही येऊ शकतो. त्याचे राजकारणाशी संबंध कसे आहेत हे जग जाहीर आहे. अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार हे गजा मारणेची ख्याली खुशाली विचारायला त्याच्या घरी गेल्याचं सर्वांनी पाहिलं होतं. गुंडांच्या यादीत आता दुसरं नाव येतं निलेश घायवळचं. हा गजा मारणेचा एकेकाळचा विश्वासू साथीदार होता. नंतर दोघे एकमेकांचे वैरी झाले. खून, खंडणी असे अनेक गंभीर गुन्हे निलेश घायवळच्या नावावर आहेत. आता निलेश घायवळ कोणत्या राजकीय नेत्यासोबत उठबस करतो हे देखील मागच्या काही महिन्यात राज्याने पाहिले.
तिसरा गुंड सचिन पोटे हा नवीन पेठेतील गुंड आहे. अनेक गंभीर गुन्ह्यातील तो प्रमुख आरोपी आहे. मुंढव्यातील पबमध्ये त्याने गोळीबार केला होता. त्यानंतर त्याच्यावर मकोक्याची कारवाई झाली होती, पण गुन्हेगारी कारवाया काही थांबल्या नाही. चौथ्या क्रमांकावर येतो बाबा बोडके. बाबा बोडके हा अरुण गवळी टोळीतील गुंडभाई प्रदीप सोनवणे खुनातील आरोपी आहे. त्याच्यावर हत्या, खंडणीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. मात्र पुराव्याअभावी त्याला मुक्तता झाली. एकोणावीसशे पंच्याण्णव पासून गुन्हेगारी जगात त्याची दहशत आहे. मकोक्याखाली त्याला अटक झाली होती, पण राजकीय वरदहस्त असल्याने त्याची आत बाहेरची वारी सुरूच असते. याच यादीत आता पाचवं नाव येतं ते बंडू आंदेकरचं. त्याच्यावर खूनचा गुन्हा, खुनाचा प्रयत्न, मारामारी असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. मागील वर्षी गणेश पेठेत टोळी युद्धातून एकाचा खून झाला होता. या खुनात त्याचा सहभाग होता. त्याच्यावर देखील मकोक्याची कारवाई झाली, मात्र तो जामिनावर बाहेर आला. बंडू आंदेकर याची राजकीय पार्श्वभूमी देखील आहे. तो पुणे पालिकेचा नगरसेवक देखील राहिलाय. त्यानंतर राकेश भरणे, बाळ्या वाघिरे, पप्पू नायर, पिंट्या धावडे, बंट्या पवार, कोमकर, पठाण टोळी आदी अनेक गँग पुण्यात सक्रिय आहेत. या गँगचा वापर करून राजकीय नेते बळजबरीने जमिनीवर कब्जा करणे, कंपनीतील स्क्रॅपचा टेंडर मिळवणे, कंपनीतील सिक्युरिटीचं टेंडर मिळवणे आदी काम जबरदस्तीने करून घेतात. या गुंडांचा बिमोड करणे खरं तर अशक्य नाही, परंतु पोलिसांचे हात राजकीय लोकांनी बांधलेले असल्याने ते इच्छा असूनही या गुंडांचं काहीच करू शकत नाही. त्यामुळे पुण्यात वर्ष सहा महिने झाले की कोण्यातरी गुंडाचा धुमाकूळ सुरूच असतो. I P S Amitesh Kumar यांनी पुण्यात पोलीस आयुक्त पदाचा पदभार घेतला तेव्हा त्यांनी गुंड्यांची आयुक्त कार्यालयात बोलून ओळख परेड घेतली होती. यामुळे पुण्याचे आठ दहाचे नव्हे तर दोनशे ते तीनशे गुंड आले होते. म्हणजेच आम्ही या ठिकाणी केवळ आठ ते दहा गुंडांचा परिचय करून दिला, पण पुण्यात जिकडं तिकडं गुंडच गुंड आहेत. मात्र तरीही बीडचा परिचय बिहार सोबत करून दिला जातोय. वास्तविक पुणे हा गुंडगिरीच्या बाबतीत बिहारच्या कितीतरी पट पुढे गेलाय आणि याला जबाबदार या शहरावर अनेक वर्षापासून सत्ता राखणारे अजित पवार आणि शरद पवार जबाबदार असल्याचं बोललं जाते. बाकी पुण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पुणे खरंच सुरक्षित शहर आहे का? पुण्यातील गुंडांना कोण पोसतंय? गोपीनाथराव मुंडेंनी ज्याप्रमाणे मुंबईचं अंडरवर्ल्ड उद्ध्वस्त केलं होतं तसं पुण्याचं अंडरवर्ल्ड उद्ध्वस्त करायला अजित पवारांना का जमणार नाही, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.